जसं रम आणि विस्की बॉडीला डिहायड्रेट करते, तसं चहा आणि कॉफीसुद्धा बॉडीला डिहायड्रेट करते.
हं.
जेव्हा तुम्ही जास्त चहा पिता, चहामध्ये भरपूर टॅनिन असतं, कॉफीमध्ये कॅफिन असतं. बऱ्याच लोकांना ना जेवल्यानंतर चहा प्यायची इच्छा होते.
मला होते.
होते? चुकीची आहे ती. मग त्या चहाच्या ऐवजी तू काढा प्यायला सुरुवात कर किंवा ग्रीन टी पी, ते चालेल, पण चहा नाही प्यायचा. आपण जो चहा पितो तो फर्मेंटेड टी लिव्ज आहे आणि जो ग्रीन टी आहे तो म्हणजे टेंडर लीव्स, चहाच्याच झाडाची पानं, but just dried and packed.
ओके.
आणि तो आपण बनवतो कसा चहा? दूध टाकून.
बरोबर.
जेव्हा दूध टाकतो तेव्हा चहाचे अँटीऑक्सिडंट लेवल ड्रॉप होतात. हे जे टॅनिन आहे चहातलं ते इतर न्यूट्रियंट्सला, म्हणजे जे पोषक घटक आहे त्यांना शोषून घ्यायला अडथळा तयार करतं आपल्या स्टमकमध्ये. म्हणून जेवल्यावरती चहा पिणे टाळावे.
टाळावं. पण मग साउथ इंडियामध्ये वगैरे ते लोक कॉफी पितात.